सर्वांना कसे आहात तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान मस्त. तुम्हा सर्वांचं स्वागत पुन्हा एकदा शुभ सकाळ. आज आहे मंडे आणि फायनली आज आपण चाललो आहे मुंबईला. आणि इकडे बघू शकता वाजले 6:30, 6:30 वाजले. मी पावसाची रिमझिम आवाज येतो ना, पाऊस असा रिमझिम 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 येतो. खूप पाऊस आहे, खूप रात्रीपासून पाऊस आहे. आणि सगळ्यात मोठी बिग डील म्हणजे अशी आहे ना की इकडे चूल ना पेटवायलाच येत नाही. <laughs> चुलीला किती प्रयत्न केले की जळेल पटकन, पण ती काही जळत नाही. शेवटी मम्मीने हार मानली. एक तास झाला, उठले लवकर ती, 5:30-6ला उठले होते. पेटवते पेटवते, फुकते फुकते, चूल काय पेटतच नाही आहे. पाणी गरम करायचं आहे. आता आम्ही निघणार आहोत मुंबईला जायला, त्याच्यामुळे आंघोळी करून फ्रेश होऊन निघायचा विचार, आणि त्यात चूलच पेटत नाही आहे. तेवढं सगळ्यांचं गॅसवरती पाणी कसं गरम करणार, चूल पेटत नाही आहे. आणि आज आम्ही निघतोय. निर्वीला पण ठेवून आले, निर्वी पण वाट बघते माझी, मम्मी कधी येशील तू, तोंडाला लागलं माझ्या. सो त्याच्यामुळे चला मग चुली का पेटवण्याचा प्रयत्न करूया, आग लावायचा. ठीक आहे, आली बघा. बिचारी त्या मेणबत्तीची आहुती दिली आता फायनली. तरी पेटते का नाही माहिती नाही. कधीपासूनची ती झटते तिकडं, पण चूल काय पेटायचं नाव घेत नाही. कारण की पावसाच्या वातावरणामुळे ना मॉइश्चरायझर पकडल्यामुळे ते कसं होतं, थोडं पाणी दमट होऊन जातात ती फाटे, मग पेटता पेटत नाही. आणि त्यात बसले इकडे तर मच्छर असे चावतात ना, असं वाटत मच्छरांना चावावं. खूप मच्छरांनी हैराण केले. बाहेर आले तर मी बसायला, म्हणून चला जाने का समय, जातोय घरी. बाबा बरोबर उठले, फरसा वगैरे पेटवलाय, बसलेत मस्त पैकी. हे बघा कसं पेटवलंय फरसा.
आंघोळ झाल्यानंतर आपण आलो होतो चहा प्यायला. चहा फरसाण. इकडे आईची तयारी चालली. अनुषा पोटीचे गोळे खायचे, गोळ्या खाते बिचारी. गोळ्या खाते.
असं नाटक करायला किती वेळ आणि जायचं ते कसं करायचं, करायचं कसं?
ये देखो भाई साहब, कितना बारिश गिर रहा है, बारिश. हा बघा पाऊस. पाऊस भरपूर पडतोय गावाला, इतका पडतोय ना, आता टेन्शन आलंय मी मुंबईला कशी जाऊ एवढ्या मोठ्या पावसातून. ह्याच कारणास्तव काल थांबवलं होतं जाणं, पण आज तर भरपूरच पडतोय. इतका आभाळ आलाय ना, विचारूनच सोय नाही. भरपूर पाऊस आहे. हा बघा पाऊस, हा बघा. प्लीज आपण निघालोय जायला घरी मुंबईला, बट हा पाऊस इतका पडतोय धो धो, विचारून सोय नाही. टेन्शन आले मला, कसं जाऊ मी आता मुंबईला. काल गेलो असतो संध्याकाळी तर पोचलो असतो निवांत आरामात, बट बाबांची ख्वाहिश, एक रात्र राहा, दुसऱ्या दिवशी जा. संध्याकाळी कधी जाणार आणि पोचणार कधी, त्यापेक्षा तुम्ही उद्या सकाळी पाटण जा, बेगन एकदम जा. हा बेगन पाऊस एवढा पडतोय का विचारून सोय नाही. कसं जाणार आता? गाडी पण गेले, आवाज तर खाली जायचा आलाय, पण आता ती वरती यायचा आवाज काय येईल असा त्यातली गोष्ट वाटत नाही, कारण की एसटीच्या आवाजापेक्षा ना हा पावसाचाच आवाज जास्त झालाय, त्याच्यामुळे बघू आता काय कसं ते कसं निघणं होतंय ते बघू. जशी काय थोडंसं पाऊस एवढा मोठा मोठा पडतोय तर नदीसारखं पाणी असं लागलंय रस्त्याचं, वरतून येते खाली जायला शेताकडं.
हे बघा पाणी किती येतंय, झझ झझ.
तुझा राहू दे व्हिडिओ ठेव.
बघा किती पाणी पडतंय, एवढा पाऊस पडतोय. चाललो आता फायनली, निघालोय खरी. पाणी बघा किती येते.
तरी पण झोपल्यात.
आम्ही चाललो. ए दिनुबा दिनुबाई, हळूहळू रे, सटकशील,
त्यात बाहेर ते काय भिजणार नाही ते.
पाय बी फाट सरकतील. चाललो, आमचा परतीचा प्रवास चालू झाला. इकडे बघा गाईज, <laughs> ह्या गाईजना लय त्रास होता, इतका त्रास होतो ना गाईज, काय सांगू तुम्हाला.
चला चला चला, बस झालं.
पाणी
तरी किती वाजता हे होतं? गाडी खाल्लं येते किती वाजता?
ग 8:30 वाजता येते.
आता 8:45ला येते इथं.
आता अर्धा पाऊण तास इथं थांबायचं आपल्याला.
इथं आहे, येते आता ते विचारणार नाही तर ते सांगते. मोबाईलवर बघ.
हे बघा किती मस्त आहे ना. चाललो आता.
नाही ना,
अगं माझं नाही लागत ना.
स्वतःच करते थोड्या टायमाने.
चालू होईल आता माझं इथून पुढे गेल्यावरती नेटवर्क. बरं झाला, काय चांगलं आहेस रे तू यार, खरंच. बघा पाऊस लिटरली गेलो आम्ही बाहेर आलो आणि किती छान ना. असाच राहा बाबा, गाडी येस तवर पडू नकोस, म्हणजे आम्ही सुक्की सुक्की जाऊ, नाही तर ओलं करून जाशील बाई आम्हाला. गाडीचा अजून पत्ता नाही. वाजले किती? 8-10 वाजलेत. 8 वाजून 10 मिनिटं झालेत, 8-10 नाही. आता 8:30ला येते का 9ला येते गाडी? आता इथेच वाट बघायची. हे बघा ST Terdi Godwadi,
कापून घेतली असती तर वेगळी असती.
मेरे गाव का मौसम.
वरच्या साईडला ठेव, वरच्या
बिचारी ती पण आली, ती पण जाईल संध्याकाळी,
ठेव इकडं गवतावर ठेव, गवतावर ठेव, पाण्यात नको ठेव, नाहीतर दगडा बिगड्यावर ठेव.
संध्याकाळी जाईल ती पण बिचारी. बाई आई बाबा एकटेच खाली निवांत बसले. रडायला येत होतं अक्षरशः, रडू शकत नाही पण
तिकडं काय कोण सांगणार नाही गेले का राहिले गाडीत.
वाईट वाटत. तेच ना,
नाही ते येऊन अरे
अरे हे बघ, तिथं पाणी येतंय. उचल सगळ्या पिशव्या भिजतील, इथं ठेव.
जिथं पाणी आहे तिथं नको.
मग त्यापेक्षा इथं रोडवरच ठेवा, इथं सुक आहे, तिथं चकलात जाण्यापेक्षा तिथं रेती आहे त्याच्यात ठेवा.
इथे.
झालं.
नाही तर ह्या दगडांवर ठेव.
तिथनं दादा बाबा येऊ दे भाजी खायला.
मी आला का इथे बसता ह्या दगडावर.
आहे ना पावसात ना पण आहे.
हो, या दगडावर बसता मंदी.
हा बघा जोकर, जोकर मेरा नाम.
इकडं कोण हाय पण नाही वर, नाही तर विचारलं असतं बा गाडी काय.
चित्र चित्र कोणाला विचारू? ए गावानो, ए दगडानो, गाडी गेली का रे? नाही बोलत.
नाही, तो मया नाही ना उठलाय का आपलं काय त्याला माहिती आहे का काय, ती दिन्या पण नाही उठलाय तो.
नाही गेली खाली गाडी, आवाज काय आला?
गाडी खाली गेली असेल पण अजून आली नाहीये.
आवाज आला जेव्हा दात घासाय घेतले तेव्हा,
आता आम्ही थांबतो इथं.
तेव्हाच आवाज आला खाली गेले ती.
पाऊस आत्ता बघा उघडलाय, किती छान.
येते वाटत.
गाडी चालले मजा येते. हल्ले डुल्ले हल्ले डुल्ले करते गाडी. धडाम धुडूम धडाम धडाम. समीरा बघा वर सगळे सीट ओल्या झाल्या. ओ बाई, ओ बाई मारो.
नालासोपारा मार्गावर प्रवास करणाऱ्या प्रवाशांना सूचना. 10:30
सर्दी बिर्दी घसा साफ करतो.
कुठे बसलोय आपण?
मंडणगड डेपोला.
जोरात बोलशील तर ऐकायला जाईल ना.
हम्म?
जोरात बोल.
आहे.
नाही रे का आवाज येतो काही. हा बोल, कुठे आलो आपण?
मला नाही बोलायचं बाई.
<laughs>
सुसत एंड गुंड.
एंडगुंड नाही, कुठे पोहोचलो आता? कुठे बसले? सो गाईज आपण आलेलो आता मंडणगडला. मंडणगडचा बस स्टॉप आहे हा. सो बस स्टॉपला वाट बघतोय गाडीची.
डेपो आहे डेपो.
हो सॉरी, बरोबर सही पकडे हे. ती म्हणते बस स्टॉप नाही, हा डेपो आहे मंडणगडचा. अरे भाई इकडचीच आहे ना ही, त्याच्यामुळे हिला माहिती. सो आम्ही आता डेपोला थांबलोय. गाडी नालासोपारा ठाणा आत्ताच जस्ट निघून गेली.
10:30 वाजता सुटणारी मंडणगड ठाणे मार्गे नालासोपारा गाडी सुमारे अर्धा ते पाऊण तास उशिरा सुटेल, याची प्रवाशांनी नोंद घ्यावी.
सारखं सारखं आठवण करून देऊ नका लेट सुटणार आहे म्हणून. त्रास होतोय. एक तर लागले भूक मला मरणाची.
बघू आता.
आता किती 9 वाजले.
अर्धा ते पाऊण तास म्हणजे 10 वाजेपर्यंत होणार आहे लेट. या डेपोमध्ये कधी लवकर गाड्या मिळाल्यात मला तरी आठवत नाही. तोपर्यंत आमचा जीव जाणार आहे भुकेने. वा, किती केस मस्त आहेत ना.
ही विलास आहे का? ही विलास गाडी आहे.
हा वेळास, दापोली वेळास एक्सप्रेस. व्हायरल करून टाकायचं. भूक लागले काय, भूक लागले. बघू आता काय तर. भाऊ आपला वडापाव आणायला जाणार आहे. आईची रिएक्शन बघा. अरे अरे अरे, ये क्या?
माझ्या मोबाईल मध्ये काय केलं
ए वाजले लव बर्ड्स बघा.
ते काय खुश त्यांनी दोन.
आई लव बर्ड्स, हे लव बर्ड्स आहेत. अरे अरे अरे, हल्लू पडशील बघा काय वाहतोय एवढा जोरात.
2548 Mandangad Palwani Anjarle Kajoli Veldi Anjarle.
हा डॅम आहे वाटतं पाण्याचा. डॅम आहे डॅम्प.
बघून ह्याच्यात
वाव, पाणी बघ किती स्वच्छ आहे. मस्त असं पाणी.
पाहिजे.
होईल ना?
दारू प्यायची गाडी.
चालला जा.
तिकीट कुठे आहे? तिकीट दे.
मस्त तांगड्या लावून दारू पिताय.
दारू प्यायला आले काय?
एकदा झालं, दोनदा झालं.
तिकीट दे.
पनवेल जायचंय, पनवेल.
तिकीट दे, तिकीट.
ह्याच्याकडनं पाणी घेतलं, मला वाटतं काय ताण लागलं तर हे. पनवेलला. अरे मग तेच मी पण बोललो, पाणी पियासाठी हे केलं, बाटली घेऊन जा बोलला, मी बघितलं.
खिशात बघ.
हा, मिक्स करत होता तो. पहिला टाईट झालाय.
तो मंडणगडलाच टाईट झालेला.
तो पहिलाच टाईट आहे.
पडला पण तिथं, आपटला तेवढ्या जोरात.
त्याला पुढच्या याला उतरवतोय.
हाँ तो देख, चाचा है तो भतीजा ने देखना पड़ता है ना. पैसा गिरेगा, पैसा
तेव्हा तिथे पित आहेत दारू गाडीमध्ये. वास मगाचपासून येतोय.
हातामध्ये फक्त केली केली, केल्यावरती दारू प्यायची. अशानं त्याच्या संगात आहे, तो तर तिकडे टाईट आहे ना. हा आणखी हा मिक्स करतोय ना, त्याला देतो आपण तर पितोय.
पनवेलचा तिकीट घेतला त्याने.
नाही, आता देणार कसं?
तोच मिक्स करणार आहे, तोच मिक्स करणार आहे. त्याच्याकडनं बाटली ओढली मी.
तिकीट है खिसे में, तिकीट देख. और एक खिसे में कुछ तो भी निकालो.
पाण्याची बाटली फेक.
तिकीट है खिसे में.
वरच्या खिशात बघ आहे का?
हाँ तो पैसा देंगे हम लोग.
पैसा क्या करने का हमको तेरा पैसा? हमको क्या करने का भाई तेरा पैसा?
खाली तिकीट दे तेरा. और देख खिसे में क्या है. तिकीट दिया तेरे पास.
फाडा नवीन फाडा, गोरेगाव पर्यंत फाडा नवीन.
देवा, परत पैसे.
मास्टरने तिकीट दिलंय माझ्यासमोर.
वो नहीं फेंकते भैया, वो काय को फेंकेंगे?
भगवान का स्लिप जेब में रखा है और दारू पी रहा है.
तिकीट होएगा नहीं तो उनके पास तिकीट नहीं है.
बाई, जी दोन गेले इसम दारू प्यायले बसमध्ये, त्यांना खाली घेऊन गेले. बाईला चाय प्यायची, चाय प्यायला आलो.
तर बघा काय झालंय आमचा.
चाय प्यायची. मला मस्त झोप लागली होती. ह्याचा आवाज ऐकला, म्हटलं ह्याचं काय चाललंय. नंतर मला कळलं की इथं काहीतरी मॅटर चालू आहे.
केळी वेळ खाल्ली ती अशी फेकली, खाली पण पडली.
चाय प्यायचे, पी तूच, मला नाही आवडत चहा. ना बसून पी बघ. पनवेल डेपोमधून उतरलोय आता बसमधून, आता चाललोय पनवेलवरून बाहेरच्या बस बघायला. अवतार बघा माझा एसटीतून उतरल्यानंतर. लोकल ठाण्यासाठी बंद केलेलं आहे सर्वांनी हे बस. आपल्याला तर जायचंय. चलो. खाली थांबले रिक्षा खाली, एवढी जण थांबले, ठाण्याला जाणार आहे. अवतार बघा, भूक तर अशी लागली विचारून सोय नाही. किती गर्दी आहे. आणि आता कधी यायची बस लोकल ठाण्यासाठी. बाई फायनली पोहोचलो.
तू काय पैसे काढून बसलीस लगेच? ही लगेच त्याला पैसे करते.
बा मला भीती वाटते. माझ्या मनात एक हुरहुर होती, बाबा हाही लोक येणारच आहेत, आणि ते खरंच होतं ऍक्च्युली. पैसे काढो बाई. बघा.
हो भाई, फायनली घरी पोहोचलो आम्ही.
हा भाई, फायनली अजून पोहोचायचं. मला निरूला आणायला जायचं. 5 वाजले. मला तर ताड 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 जायचं निघत.
किती वाजता?
सी 5 झाला, 5 वाजले. इथून जातो चालत पटापट आता. तर फायनली आलो. ते टीसी असे काय व्हाईट कलरच्या कपड्यांमध्ये पाहिजे ना? ते टीसी असे काय?
वर्दी चेंज झाली, खाकी झाली आता.
खाकी गेली काय?
हा. एक तर इथं पोलीस का चेक करतायत?
<laughs> तेच तर, एकीने तर कानात घातलं होतं. तो विचारलं तिकीट. हा, आपका क्या संबंध है तिकीट का? क्या काढलेलं का ना काय माहिती त्यांनी.
तो जाड्या पोटल्या होता ना, तो आता त्याला स्टार वाढला.
हा. अच्छा.
आणि हा जो मागे चष्मिश होता ना, तो ट्रेनर होता आम्हाला.
हा. ओळखीचे आहेत का? काय बोलला तुला मग?
काय
हा.
चालू.
हम्म. मम्मी आपली निवांत बसले, कुठे गेली? आणि मी टेन्शन मध्ये म्हटलं आता आम्हाला विचारेल, आता काय करू? काढलं असतं माझ्या एकटीचं तरी बरं झालं असतं. चला, मी चालले आता निरूला आणायला डायरेक्ट शाळेत. लोक जातील घरी. चलो, बाय बाय. एक ये ना. कैसा लगा मेरा सरप्राइज तेरे को? हाँ, कैसा लगा?